लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह शंकरराव मोहिते पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना, ग्रामपंचायत गिरझणी व सर्व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेचे मार्गदर्शक डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील व सौ उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गिरझणी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये दोनशे शहात्तर रक्तदाते रक्तदान करून लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब यांना श्रद्धांजली अर्पण केली. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन सर्व ग्रामस्थ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जनसेवा संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष सतीश नाना पालकर, सरपंच गंगूबाई साठे, रणजित देशमुख, वकील भारत क्षीरसागर, नवनाथ साठे, हरी माने, पोलीस पाटील महेश किरमे, मयूर माने, सचिन गायकवाड उपस्थित होते.